नाशिककरांनो सावधान, एका उच्चभ्रू बँकेतील 122 खातेदारांचे दागिने बँकेच्या लॉकरमधून गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सरकारवाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना ही CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून याबाबत आता सरकारवाडा पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह चौकामध्ये तिसऱ्या मजल्यावर 24 तास रहदारी असलेल्या रस्त्यावर ही कंपनी आहे. धक्कादायक घटनेने खासगी बँका आणि खासगी लॉकर्स यांची सुरक्षा पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. नाशिकमध्ये ICICI home फायनान्सच्या उच्चभ्रू लॉकरमधून तब्बल 122 खातेदारांचे दागिने गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत आता नाशिक शहर तसेच सरकारवाडा पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.